Geo Marathi, ते धडक ते धडक.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
वडिलांच्या मृत्यूनंतर लगेचच सुहास भैया आणि अमोल दादा लोकांच्या दुःखात सामील झालेत. स्वतःच्या डोळ्यातील अश्रू लपवून दुसऱ्याचे दुःख पुसताना सुहास भैया दिसून आलेत. आपल्या कार्यकर्त्यांचे दुःख पाहून सुहास भैयांनी स्वतःच्या दुःखावर अक्षरशः दगड ठेवलाय. अनिल भाऊंनी पाठीवर थाप टाकल्याप्रमाणे दोन्ही बाबर बंधू लोकांच्या सेवेसाठी सज्ज झालेत.
राह पे कांटे बिखरे अगर, उस पे तो फिर भी चलना ही है. शाम छुपा ले सूरज मगर, रात को एक दिन ढलना ही है. रुत ये ढल जाएगी, हिम्मत रंग लाएगी, सुबह फिर आएगी. ये हौसला कैसे झुके, ये आरज़ू कैसे रुके, ये हौसला कैसे झुके, ये आरज़ू कैसे रुके.
अनिल भाऊ गेले, परंतु आपल्या पित्याचे जनसेवेचे स्वप्न त्यांचे सुपुत्र सुहास भैया आणि अमोल दादांना कदाचित स्वस्थ बसू देत नाही. विठ्ठलाप्रमाणे पाठीशी उभ्या असणाऱ्या अनिल भाऊंच्या अदृश्य पाठबळाची नवी ऊर्जा सुहास भैयांसह अमोल दादांच्या अंगी आता संचारलीय. भाऊंना जाऊन केवळ 5 दिवस झाले. घरावर दुःखाचा डोंगर असताना, आपल्या कुटुंबाचे डोळे अजून ओलेच असताना सुहास भैया बाबर यांनी आमदार अनिल भाऊ यांच्या पावलावर पाऊल टाकत स्वतःच्या डोळ्यातील पाणी लपवून दुसऱ्याचे दुःख पुसण्यासाठी पुढाकार घेतला आहे. त्यानुसार नेहरू नगर येथील सकट यांच्या घरात दुःखाची घटना घडल्यानंतर सुहास भैया त्या कुटुंबियांच्या सांत्वनासाठी गेले. तसेच पारे येथील साळुंखे आणि आपल्या परिसरातील थोरात यांच्या रक्षाविसर्जनासाठी सुहास भैया गेल्याचे पाहायला मिळाले. त्यामुळे आपल्या विठ्ठलाने दिलेली ऊर्जा आणि आशीर्वाद सोबत घेऊन सुहास भैयांनी दाखवलेली जिगर खरोखरच कौतुकास्पद आहे.
हर प्यार रहे
Geo Marathi, ते धडक ते धडक.